आता नाही, हे काय काढलं बा? आशा, हे काय काढलं हातावर? माय बाई, ते काय भावलं काय काढलं? भावलं काढलं का हातावर ते?
आई, ते भावले नाही आहे, ते बाळ आहेत बाळ. एक पोरगा आणि एक पोरगी.
आता माय, असं कसं माय, एक पोरगा आणि एक पोरगी? असं काहीच्या महिना काढू माझ्या हातावर? चांगली मस्त डिझाईन काढ. आता ना आजकाल डिझाईन काढतात, पहिल्या वेळेस तर अशी पाच टिपकी देत जात, मग आता काढतात माझी डिझाईन, मग चांगली तर काढ जरा शिक. ते भावले काय काढले? सगळे सावराणी वाटून राहिले ती. अरे काकू, ती स्पेशल मेहंदी आहे, बेबी शॉवर मेहंदी म्हणतात त्याला. आता माय, कोणतं शॉवर बा? कोणतं शॉवर म्हणते हो हे आशा?
आई, बेबी शॉवर म्हणजे डोहाळे जेवणाची मेहंदी आहे ती.
आता माय, अलग अलगच निघते बापा. पहिले कुठे होतं का जी बाई असं? आपल्या बाबतीत होतं असं?
उघड बापा, आपल्या बाबतीत काय येईन बाई. आता काही माहीत निघत राहते, नवीन नवीन निघते, पोरीसोरी काही करत राहतात. जाऊ दे, त्याच्या मनाले पटते त्या करतात. आता आपल्या बाबतीत नव्हतंच बाई, आता आहे. आता काय जुनं काय कोणी करते काय? आता जुनं केलं तर लोक हसतील. बरं आहे बाबा, नवीन काढत नवीन सगळं.
पण काही नाही बाई, आता हे मेहंदी गिंदी काही वाटत नाही म्हणा, पण मग मग सांग काय येईन बाई, साजरी ती की नाही आपल्या जुन्याच चांगलं वाटतात बाई मला, नवीन नवीन नाही आवडत मला.
आता ते आपले विचार झाले इन बाई, आता नाही पटत बाई पोरीले, नाही पटत पोरीले आता. काढ बाई, काढ बाई, तुला जशी पटेल तशी काढ, जाऊ दे, आमचं काय बुडायचं.
पहिले कुठं होतं येईन बाई असं? आता अशापेक्षा मोठा पोरगा आहे मला. पोराच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, माझ्या सासूनं म्हटलं मला 10 रुपयाच्या बांगड्या नव्हत्या आणल्या. हां, 10 रुपयाच्या बांगड्या, 10 रुपयाच्या आता म्हणतो मी, त्या काळात 2 रुपयाच्या भेटत असतील. हां, ते बांगड्या बी नव्हत्या आणून दिल्या म्हटलं, काहीच नाही. मग माया मायच्या घरी गेली मी बाहेर पण आले, तर माई मायनं मला विचारलं की का तुला साडी नेसवली का म्हणे. म्हटलं नाही, माझ्या सासूनं काही साडी नेसवली नाही म्हटलं. तर मग मायनं मला साडी आणली कोरी, नेसवली, ओटी भरली, बांगड्या बांगड्या दिल्या घालायला आणि चार पाच बायाला हळदी कुंकू दिलं. म्हणजे एवढंच केलं तर बापा. सांगा आता तर बापा कायच्या काहीच निघते ना बापा. ते काय लगे आताच माई बाई ते असं हातात घेतात माहिती असे पोस्टर, पण त्यात मी बाबा होणार आहे, मी आई होणार आहे, मी आजी होणार आहे. हुड बापा, काहीच्या काही. पहिले कुठे होतं का बाबा असं? बिन लाजवानी लाजही वाटत नाही बापा ते आजकालच्या लेकराईले.
पहिले नव्हतंच ना बाई असं. मला तर काही मोठ्या पोराच्या बाबतीत काहीच नाही, काहीच नाही. माझ्या सासून खुर्चीवर बसून दिलं होतं मला. हो, खुर्चीवर बसूनच केलं होतं माया. कायचा पाळणा आणि कायचं काही काहीच नव्हतं.
काकू, तुम्ही काढसान ना मेहंदी दोघी जणी? हा, तुम्हाला पण काढून द्यायची सांगितली मला. नाही हो, आम्ही नाही काढत. आम्हाला खायला हो काही बी आपलं. काढ तिच्या हातावर काढ, पायावर काढ, आम्ही नाही काढत. आणि त्या त्याला काढ ना दोघीले, जेठानीले तिच्या, त्या शोभाले आणि त्या इले, हा सरलाले, त्याले काढ. आम्ही काय माय उड्या, आमचं काय काम आहे?
काढून घ्या तुम्ही दोघी, भरपूर कोण आणलेले आहेत, हो, काढून घ्या.
हे बाई, काढूनच आला ना, आपणच कधी काढा मेहंदी, हा? <laughs> आपण आता जुनच, हा, काही नवीन डिझाईन आपण काढून पाहू. हो, आम्ही दोघी काढतो. येणी येणी इथं झालं की आमच्या हातावर काढून दे. त्या पोरी तर काढतातच, पण आपण कधी काढावं?
उठ बाबा माई, मग काय चांगलं लागते बाबा युवाच्या गावात मेहंदी काढणं. नाही नाही, तुम्ही काढा बाबा, मी नाही काढत.
काय होते इन बाई युवाच्या गावात काय आले, काय होते? हा, मेहंदी काढायला काय होते? आणि तुम्हाला कुठे मी काही दुसरं काही सांगून राहिली, दुसरं दुसरं तिसरं चौथं. हे मेहंदी काढायचं म्हणून राहिली फक्त. मेहंदी काढा, काही नाही होत. आपण चौथ दोघी संग काढू इनी इनी.
असं म्हणता काय बाई मग? बरं बरं, मग तुम्ही अंदाज लावून राहिले तर घेतो मग काढून.
शोभा, ऐ शोभा.
अरे आई आली काय? ये आई, ये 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 ये. हाय हाय, शोभाताई आहेत ना घरात, ये.
या येईन बाई. <laughs> हे माझ्या दोन नंबरच्या सुनीची आई आहे ना, शोभाची आई.
हो, ओळखतो ना मी या बाईले. हो हो, ओळखतो ना.
कुठे गेली माई पोरगी? हा, माई पोरगी कुठे गेली? शोभा कुठे गेली?
आहे ना आई, शोभाताई आहे ना, अंदर आहेत ना. बसा ना तुम्ही बसा.
इन बाई या म्हटलं, इकडे आहो आम्ही, या. हाय हाय, शोभा बी हाय.
हो हो, येतो ना येतो. शोभा, शोभाला आवाज द्या ना.
शोभा, अय शोभा, ती आई आली वा. अरे आई, आली काय तू?
हा, हो हो. शोभा कुठे गेली होती? हा, घरात काय सगळे कामं तूच करतो वाटते. हा, कामं करून राहिली होती काय?
हा, नाही बाई, कामं कायले करू तिकडे. हा, म्हणजे कामं आता घरात म्हटलं तर कामं करावंच लागतात. आता आली की तू?
हो, आता चालली मी. चाल चाल, त्या खोलीत येऊन चाल, मला हात पाय गीत पाय धुतो आणि चहा कर माझ्यासाठी. हो चाल.
आई, आई, कशी हो तू? आल्या आल्या इकडे चालली आली. माझ्या सासूसोबत नाही बोलली. आशाची आई येलाय, त्याच्यासोबत बोलायचं असतं. हं? आणि इकडे चालली आली माया खोलीत. काहीच माणूस की नाही आई तुले, काहीच माणूस की नाही.
तुले माहिती आहे का मी बोलली की नाही बोलली त्याच्या संगत? अव बावल्या वानाची, आल्याबरोबर त्याच्या संग बोलली मी. त्याच्या एवढी आधीन नको जाऊ घरच्या लोकांच्या. त्याच्या संग बोलली मी आल्याबरोबर. म्हटलं की येईन बाई, <laughs> काय करून राहिल्या म्हटलं. आली म्हटलं बाई मी असं तसं. तर तुझ्या सासूनं माझ्याकडे पाठ केली, तिकडे तोंड केलं आणि माझ्या संग बोलली बी नाही. आणि ते अशी ती देराणी हा मेहंदी काढून राहिली होती. तुळसक माझ्याकडे पाहिलं बी नाही तिनं, असं वर पाहिलं आणि खाली पाहिलं. आणि ते सासूनं तुला आवाज दिला. आ म्हणे की शोभा शोभा असा आवाज दिला तुले. माझ्या संग कोणीच नाही बोललं, अपमान केला माया अपमान. आणि तू म्हणतो बोलली नाही. मग आता का त्याच्या काय पाया लागू का मी?
आई, काही नको सांगू, असं नाही होऊ शकत. तू आली आणि बोलली नाही असं नाही आहे त्या. मला नाही वाटत बाई तुझं खरं. तू काही काय लावत आई.
बरं बाई, नको मानू खरं. तुला जन्म देत्या मायावर भरोसा नाही आणि त्या दुसऱ्या बायावर भरोसा आहे. हा बरं जाऊ दे, नाही तर नाही, काही हरकत नाही. त्याचं खरं मान, माया खोटं. पण तुला सांगतो, एक ना एक दिवस तुझे डोळे जरूर उघडतील. आणि का शोभा, एवढा मोठा खर्च, मेहंदी वाली नमकन ढमक, त्या बाबतीत नव्हतं बा असं काही. त्या बाबतीत साधं साधं अंगणात पाळणा सजवला त्या सासून आणि त्यात बसून दिलं होतं तुले. आता तर लयच मोठा खर्च केला बापा.
आई, आता माया वेळेस किती ना 10-12 वर्ष झाले. 10-12 वर्ष पहिले जर ना काळ आणि आताचा काळ किती बदलते आई. आता नवीन नवीन निघते, तसं करतात मग. आता त्यावेळेस बी त्यानं सगळ्या गावाला जेवण सांगितलं होतं आई, असं काही नाही आहे. माई बी सांजी धुमधडाक्यात केली होती आणि माझ्या सासूबाई तर म्हणतात की माझ्या मोठ्या जाऊबाईची सांजी बी त्यावेळेस धुमधडाक्यात केली होती. असं काही नाही, त्याने तिन्ही सुनायले सारखंच ठेवलं. फक्त एवढाच फरक आहे की आता काळानुसार सगळं बदलत चाललं, दुसरं काही नाही. राहू दे राहू दे, पाहिलं होतं तुया डोहाळे जेवणही मी पाहिलं होतं, पाहिलं होतं तुया डोहाळे जेवण. राहू दे. काय आई तू बी इतक्या लहान लहान गोष्टी मनाला लावून घेतो. जाऊ दे, चल आता तिकडे दाखवतो तुले मी. हा, शेजारीच आहे आमच्या, छोटंसं कसं असं कार्यालय आहे, तिथं ठेवली तिची डोहाळे जेवण ठेव कार्यक्रम. घरात जसं आहे आमचं घर बी मोठं धाटा आहे, पण जसं आता म्हशी हे ते मग जसं आत्याबाई म्हणत की जसं लय अडचण होईल इथं, मग छोटंसं कसं कार्यालय घे रे, शेजारीच आहे, तिथं ठेवला. चाल तुला दाखवतो. हा चाल चाल, पाहू दे ना मला बी किती खर्च केला तर.
अरे भाऊ, हे पहा बरं, हे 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 असंच पाहिजे ना तुम्हाला? मग अजून ते मग वेळेवर तुम्ही मला बोलावसान की ते हे काळ आणि ते काळ, त्या बायाच्या मधात मग भलतं बाहेर जाते बुवा यायले, बाया तर सरकत बी नाहीत. हे पाहून घ्या, आताच पाहून घ्या हे. हा, असंच पाहिजे ते. मला बी काय एवढं त्यातलं समजते रे. ते रमेश चालला गेला गड्या दूध घेऊन, त्याला समजते याच्यातलं सगळं ते काय, तर मला बी एवढं काही त्यातलं नॉलेज नाही आहे. आता तूच तले का एवढं लोकांचं डेकोरेशन करत राहतं, तुमचं तेच काम आहे. तू पाय ना त्या हिशोबानं कर, फक्त चांगलं कर. आता माझ्या हिशोबानं तर चांगलं झालं बा, पण आता कसं असते, ज्याचा घरचा कार्यक्रम असते तो फाटे फोडते आता, असं करा आणि तसं करा. माझ्या हिशोबानं तर एक नंबर डेकोरेशन व्हायला आहे. बस मग, बस बस, हो बस झालं. हो, हे काय दिलं बाबा माझ्या हाती, हे कुठे लावते? हे लाव हे. आता इथंच आता लावलं भाऊ, आता बाहेर लावते, बाहेर लाव. बाहेर लावतं काय? बरं बरं, चाल मग बाहेर लाव, चाल.
<laughs> अहो, झालं काय डेकोरेशन? आई आली, आईला घेऊन आली मग मी ही दाखवायसाठी.
आता सगळेजण येऊनच राहिली होती, स्पेशल मध्ये काय आणायला लागते दाखवायला? सगळे सोबत यायचं असतं ना.
हो, सगळेजण येऊनच राहिले, पण टाईम आहे म्हटलं. आई आली, आईला म्हटलं चाल तुला दाखवतो, किती मस्त केलं काय म्हटलं माझ्या देराणीचं. ते जेवणाचं कसं काय, संध्याकाळच्या जेवणाचं मग ते आचारी बिचारी बोलायला आहे ना, झाला ना स्वयंपाक?
चालू आहे, चालू आहे स्वयंपाक. हो, बाहेर लावून आलो मी.
<laughs> काय आहे होते, काय आहे तुमच्या हाती, काय लावायला चालले बाहेर?
<laughs> आता कोणीतरी येणार येणार ग, नाव आहे ते नाव.
असं काय? <laughs> नवीन नवीनच निघते आता. अन का हो? ते ते आणले की नाही? मी मोठे बाबा होणार, मी मोठी आई होणार. आपण दोघं काढू बरं फोटो. तुम्ही घे जा मोठे बाबाचं आणि मी घेईन मोठी आईचं.
हो, सगळं आणलं ते काय आहे काही नाही तर आणले. चाल रे गड्या, चाल बरं. हे लावू लाग मला, चाल पुरी लावा लागतं. चाल मग इथंच उभं राहू कमी मला आचारपाशी जावं लागते. काय स्वयंपाकाचं काय पाहा लागते. चाल बरं. हो, चला चला.
शोभे, पाहिलं? हं? पाहिलं हेकडवानाचा जवाई पाहिलं पाहिलं? हं? माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही, बोलला बी नाही माझ्या संग. पाहिलं पाहिलं? आणि तू म्हणता आई तू अशी आणि तू तशी, असं असं असंच केलं त्या सासू नाही मले. आता आत्ताच्या डोळ्यांची पाहिलं नाही ते, आता त्या डोळ्यावर तुझ्या भरोसा बसला ना शोभे? बसला ना डोळ्यावर तुझ्या भरोसा की हे लोक कसे करतात म्हणून मले? हं? अहो नाहीत नाही, लोक चांगलेच नाही आहेत. नाही पाहिलं की नाही, जवाई बोलला नाही माझ्या संग. आई जाऊ दे आता. कसं आहे, पहिले बी तुझ्या काही पूर्व आपले कर्तव्य कर्म असतात, त्याच्यावर ते मनात राग राहते समोरच्या माणसाच्या. जाऊ दे, तसं काही नाही आहे. विरूचे बाबा तसे काही नाही आहेत. ते काय पलमी शोला पलमी शब्द नाहीत. त्याचं काही नको तू मनावर घेऊ एवढं. त्याचं काही नको घेऊ. जाऊ दे. आता अजून झालं काय? आता आली ना तू, आता अजून पुरा कार्यक्रम बाकी आहे. पुऱ्या कार्यक्रमात जर ते सगळं नाही बोललं कोणी तर मग मी राहिली म्हणेन सगळे तुम्ही मग आईले अपमान करायला बोलावलं काय? हं? त्यानं म्हटलं म्हणून नाही तुला बोलावलं, मनानं थोडी तुला बोलावलं मी. आतापासून नको तू एवढी हे करू, हाय बाप करू एवढी. थांब जराशी आता. जाऊ दे, चल घरी चालता का वापस की थांबते इथं? आता आली तर आता काय लिहून तू घरी माझा अपमान करेल का डबल? राहू दे आता. आता इथंच थांबतो. हा कार्यक्रम झाला म्हणजे मला पाठवून दे, गाडीत बसून दे मला. आई, तू का पागल गिगल झाली काय? संध्याकाळचा कार्यक्रम आहे ना, रात्र होते ना, रात्री कुठे जातो तू? मग मग सकाळून कशी बी रात रात कशी काढतो माहिती आहे? घरी बिनलाच्या वाणी सकाळून चालली जाईन. सकाळून बसून दे बापा मला. कोण थांबीन बापा? आता आपली पोरगी दिला म्हणून आपल्याला यायला लागते. त्याच्यानं आली मी. हा, पण त्या माई संग कोणी बोलतच नाही. आई थांब ना अजून थांब. अजून झालं काय? नाही बोललं तर मग मी म्हणेन ना ते थांब. तू इथं थांबून जाय. आता सगळेजण इकडे येऊनच राहिले, काहीतरी करायला आहेत. थांबून जा इथंच मग. मी आली फक्त चक्कर मारून घरून. हो जाय बापा जाय, तू करू लागते रे काम. हो जाय जाय. येतो आई मी. हा, इथे लय आहे पाहण्यासारखं. बस जाय, तिकडे गार्डन बी आहे, बगीचा बी आहे, जाय बस. एकटं इले गमते इथं. आणतो मी सगळ्याला आणतो इथं आता. गेली. लवकर भडकत नाही हे झांबल्या वानाची. इले कसं आहे माहिती आहे का, चांगलं शिकवलं त्या घरच्या लोकांना. लय फुलं लावले हो, लय फुलं, लय खर्च केला लायना सुनीवर. हम्म? सुशीला बाईनं लय खर्च केला. तो तळा करू काढ यातलं <laughs> तर तोताळ देतो करून. लय उड्या मारली जा अशी. हं? थांबू म्हणा अशी तू. काही ना काही तर मला करावंच लागेल, काही ना काही मला करावंच लागेल.
एवढं एवढं थोडी काही मी चालू देतो. हं? माया पोरीला मायावर त्यात भडकून दिलं. हं? माई पोरगी लगे मला शांतपणा शिकवते, म्हणजे माई स्वतःची पोरगी म्हणजे मला घातली म्हणून तुम्हाला भेटली. हं? माई पोरगी लगे मला म्हणते, थांब नाही, ते लोक चांगले आहेत, तू तशी आहे. हं? ते लोक चांगले आहेत काय? ते लोक खराब आहेत, खराब, बेकार आहेत, बेकार. मग आता सुखार होतो का मी हिचा कार्यक्रम? नाही, तिचा कार्यक्रम मी सुखानं होत देत नाही. मला खपून नाही राहिलं हे, खपून राहिलं, मांडवातले खपून राहिलं हे. एवढा मोठा खर्च, बापा रे, एवढं सुख त्या आशीच्या पदरात. <laughs> उद्या काही ना काही तर करतोच, तिचा कार्यक्रम खराब झालाच पाहिजे.